या केलीस, शी करून आलीस घाणेरडी. बघा साराचं डायपर.
शी सगळेच करतात.
भूम, भूम. कट्ट्यावर पाणी आवडत नाही मला, कट्ट्यावर पाणी.
आम्हाला दूध पाहिजे. जरा दूध दे म्हण.
थांब ना, देतो ना, थांब. आता कट्ट्यावर हात लावलं येऊ.
दूध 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 दे म्हण. दे म्हण.
दम आहे की नाही दम?
दे दे म्हण.
दम धीर.
सर दूध दे म्हण की. ए दूध दे का मम्मी.
उंदीर कुठं गायब झालं?
आणि मला सुजी पण दे.
सुजे.
सुजी विथ दूध.
दूध गवती चहा करून, गवतीचं दूध करून तुला देणार नाही.
विथ गवती. आणि साराला, सारा दूध दे म्हण. दे म्हण.
नाकातलं बोट.
दे म्हण की.
दे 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 दे. काय काय उपयोग काय साखरेचं दूध पिऊन इथं जिम करून आल्यावर?
काय विषय? साखर काय घातलीस?
साखर रोज घालतो, तुला माहित नाही?
साखर घालू नकोस.
काढून खात आहे साखर.
सारा पण घालू नकोस साखर दुधात.
साराचं ते गवती बंद केलं मी.
का?
साखर चाललोय जास्त.
बिन साखरेचं पण दूध पिऊ शकतो की तू.
दम देखत आहे का तुझ्या पोरगीला?
सारू दूध दे मग. दे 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 दे.
उम्मा दे. नाही तसं नाही, उम्मा दे.
उम्मा दे. आईला उम्मा दे की.
उम्मा दे, उम्मा. किती दे उम्मा.
ना, ही कोण आहे? ही कोण आहे?
तुझी बेबी.
बीबी बीबी.
तुझ्या आवाजाने आंटी उठली बघ. बाथरूम मधनं आवाज आले. खा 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 खा.
सारा उठल्या उठल्या तात्या तात्या कराले.
पाण्याचा आवाज कसा आलाय? होय, बघितलं की आत्ताच ऐकलं.
झोपताना तात्या बरोबर दुड्या घालतेस आणि सकाळी उठल्यावर तात्या आठवते.
तात्या तात्या दीदी म्हणालीस की नाही तुला?
तात्या.
तात्याचं लाडकं झालंस तू तात्यांचं की नाही? की नाही झालास की नाही? नाही.
हा, हा, हा. ऐ ग.
अगं सारा.
ऐ ग.
ए का काय फरक पडत नाही.
एवढी जय जय केली नाही सारा खाली आल्यावर.
जाय कर जा.
जय कर.
तिकडं तिकडं जाय.
जय बाप्पाला जय कर. हा. बस बस बस.
आता मी
तर मित्रांनो नमस्कार.
घाबरली सर.
हॅलो गाईज, नमस्कार म्हटली की सारा असं एकदम दचकली.
नमस्कार म्हणताना सारा घाबरली.
साराला डिस्टर्ब झालं, ती आपापलं कार्टून बघत आहे. खूप इंटरफेअर करते यार, काहीच करू देत नाही आम्हाला शूट.
म्हणून तिला कशात गुंतवलंय बघा, मोबाईल देऊन तिला जे द्यायला नको आहे.
मोबाईल देऊन गुंतवलंय तिला आम्ही, कारण आम्हाला ना बाकी ऑप्शनच नाही आहे, कारण ती गुंततच नाही कश.
ती आता व्हॉट्सअप ओपन करल्या.
काल काय झालं होतं त्याच्यावरती एक जोक नाही ॲक्च्युली, आई म्हटलं की एकट्या असंच सारा एवढी मुलगी किंवा मुलगा होता आणि मोबाईल दिलं होतं आणि त्या मुलानं काय किंवा मुलगीनं काहीतरी दाबून अकाउंटवर 7 लाख होते, 5 लाख गेले.
गेले. हे काय नवीन?
तुझ्या अकाउंटवर किती आहे?
माझ्या अकाउंटवर काय नाही. चिंगे 5 लाख, ए 5 लाख कुणाचे येतात का बघ आपल्याला, आपल्याकडनं जाणार काय नाहीत.
अरे आहा बाहा, धर धर धर, जा तिथे जाऊन बस जा कोपऱ्यात.
तर आजचा काय प्लॅन आहे?
सॉरी गाईज, सारा आम्हाला खूप हसवत आहे, काहीतरी काहीतरी तिचे नाटक हरकती बघून आम्हाला हसू यायला लागले. आवाज येतोय का तुम्हाला?
बरं बरं, आपल्याला काय करायचं?
बरं ठीक आहे, let's start let's start let's start start roasting each other.
काय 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 बर
Roast करून करपवणार आहे मी
क्वेश्चन विचारून आणि त्याचे आन्सर्स घेऊन.
क्वेश्चन्स विचारून आणि आन्सर देऊन.
बरं, पहिला मी तुला विचारतो प्रश्न.
बरं ठीक आहे, let's start.
लग्नात मी काय जिंकलं, प्रेम की प्रोजेक्ट?
दोन्ही.
मी सांगू, प्रेमाचं प्रोजेक्ट.
मी पण तेच म्हणणार होतो, पण मला असं वाटायला लागलं की मला 40% प्रेम आणि उरलेलं प्रोजेक्ट मिळायला लागलं ह्याचं मेंटेनन्स करायचं. म्हणजे 40% प्रेम आणि उरलेलं project. High maintenance people.
बर, काय मेंटेनन्स आहे आमचं? काय
प्रोजेक्ट म्हणजे तू मला लाईफ टाईमचं प्रोजेक्ट आहेस, प्लस हे छोटं प्रोजेक्ट आहे माझं, मिनी प्रोजेक्ट जे आपल्याकडून आले बाहेर.
मिनी प्रोजेक्ट.
एनिवेज, सेकंड क्वेश्चन काय आहे?
कोणाचं कुकिंग इतकं डेंजरस आहे की फायर अलार्म पण रिझाईन देतो?
नाही, माझं एवढं डेंजरस नाही. मी रोज केलेलं तू सगळं खातोस.
चांगला आहे.
पण ह्याचं होऊ शकतं, कारण हा कधी तर अमावस्यासारखा येतो. अमावस्या पण नाही, अमावस्या दर महिन्याला येतोय हा. काय म्हणतात त्याला, वर्षातून एकदा जातो किचनमध्ये.
वर्षातून एकदा
ते पण ह्याला काय कुठं आहे काय कळत पण नाही, कारण माहिती नसतं काय.
दिसायला.
बर, एवढंच होतं. बरं, माझं कुकिंग तुला एवढं डेंजर वाटतं की फायर अलार्म वाजायला पाहिजे?
नाही नाही, डेंजर काय नाही, चांगलं आहे. एक वेळ माझं डेंजर वाजेल, अलार्म वाजेल.
ऑनेस्टली सांग. <laughs>
तिसरा क्वेश्चन, तू कोणतं काम करताना ऍक्टिंग जास्त करतोस किंवा करतेस?
करतेस.
मी सांगू?
हा.
कुकिंग करताना.
मी ऍक्टिंग करतो, ओव्हर ऍक्टिंग.
परत सारासोबत काहीतरी करताना.
सारासोबत सगळे बोलताना किंवा करताना ओव्हर ऍक्टिंगच करतात. काय होतं ते?
तू कोणतं काम करताना ऍक्टिंग जास्त करतोस?
काम करताना ऍक्टिंग जास्त. ऍक्टिंग कुकिंग मध्ये ऍक्टिंग काय आलंय?
करायचं 10 माणसांचं भाजी आणि 500 लोकांचं भाजी केल्यासारखं ऍक्टिंग करायचं. मी हे केलं, मी ते केलं, मी कांदा चिरले, मी हे केले, मी फोडणी टाकले, मी हे केले, मी ते केले.
मी नाही करत ते. ओ no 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 no, मी नाही करत. आम्ही रोज आमचं आमची कामं पुरेपूर पार पाडतो, सगळं व्यवस्थित करत असतो आम्ही.
गप करतेस.
आम्ही काहीच म्हणून दाखवत नाही. तू म्हणतोस की
बर, नेक्स्ट क्वेश्चन. तुझं रोमॅन्टिक मूड म्हणजे मॅजिक मोमेंट की सिस्टम क्रॅश?
मॅजिक मोमेंट होऊन सिस्टम क्रॅश होण्यासारखं मॅजिक मोमेंट असतं तुमचे. That is like काय मॅजिक मोमेंट असतं यार. सिस्टम क्रॅश आमचा होतो कधी ओव्हरलोड झाला ना तेव्हा होतो आमचा system crash.
System crash. Next, झोपताना कोणाचं तोंड जास्त डेंजरस दिसतं?
मी नाही, तू पण सगळे डेंजरस दिसतात झोपल्यावरती.
मी काय केस सोडतोय असं भूतासारखं?
मी केस सोडून झोपते, मी पोणी घालून झोपतो.
होय, पहिला झोपत होतीस असं केस सोडून.
हल केस सोडून मी कधीच झोपले नाही लग्नानंतर, तर मी आठवत पण नाही मला केस सोडून झोपल्याला. खरंच नाही सोडत मी कधीच केस सोडून, मी कधी झोपले नाही. काय तू काय एवढ्या 4 वर्षात तू काय काय नोटीस केलायस की मी केस सोडून झोपतो?
झोपताना कोणाचं तोंड जास्त केस सोडून असं
धिक्कार आहे तेरे. काय रे लग्नाच्या
तू झोपल्याला असं केस भोवतीनं सगळे झालेले असतात की ते पोनीतनं कसं मग केस येतील बाहेर?
नाही पोणी असते कायम माझं. तू नाही नोटीस करत ना लोकांना, बायकोला कधी तर नोटीस करायचं असते. दर जा, मध्ये मध्ये डिस्टर्बन्स गो. तू घोरतोस ना, ते जास्त डेंजरस असते. आणि तुला रेकॉर्ड करून मी परवाच पाठवलं व्हॉट्सअपला. मी पण घोरते मान्य आहे, पण तू पण घोरतोस जे तू मान्य करत नाहीस.
त्याच्या आधी पण जास्त कोण घोरतंय?
तू तू मी नाही, तू घोरतोस, आधीपासून घोरतोस.
तू. तू. बर. तुझ्या बोलण्याने लव वाढतं की मायग्रेन? ओ, दुपारपासून माझं डोकं
मायग्रेनचा प्रॉब्लेम, मायग्रेन म्हणजे माझ्या बोलण्यानं तुला मायग्रेन झालंय.
दुपारपासून माझं मायग्रेन चालू आहे. तसंच समजू नकोस, तसंच समज.
बरं, ह्याच्या बोलण्याने माझ्या बोलण्याने ह्याला मायग्रेन झालंय असं ह्याचं म्हणणं आहे, पण नाही. वर्क स्ट्रेस पण असतो तुला. तुला अर्धवट डोकं आहे म्हणून तुझं अर्धा डोकं दुखत असतो.
कडू.
हा कडू नाही, गोड आहे मी, गोड.
एवढी मोठी गोड कशी असू शकते?
मुंग्या लागतील मला एक दिवशी, एवढं गोड आहे मी. मायग्रेन. बरं सांग ना, उत्तर सांग. तुझं उत्तर काय? मला मायग्रेन नाही, ऑब्विसली लव वाटते. बघ तुझं.
माझं पण लव.
खरं सांग.
खरंच की.
बर.
कोण जास्त ओव्हरथिंक करतो आणि तरीही सोल्युशन गुगलला विचारतो?
मी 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 <laughs> स्वतः सांगाले.
गुगलला विचारते, युट्यूबला विचारते आणि कोण त्या नेटफ्लिक्सला विचारते आणि सगळ्यांना विचारते.
गुगल. मी मी असं करून करून एके दिवशी माझ्या गायनॅककडून शिव्या खाल्ले होते, लिटरली शिव्या खाल्ले होते की गुगलवर तू का सर्च करून एवढं टेन्शन घ्यायला लागलेस? गुगल हुशार आहे की मी?
डॉक्टर म्हणले तू गुगलला विचारतेस काय, जा डिलिव्हरी गुगलकडेच कर जा.
<laughs> कारण मला खरंच खूप घाण सवय, प्रत्येक गोष्ट की इमोशनल असू दे किंवा प्रॅक्टिकल असू दे, मी पूर्ण खरंच खूप घाण सवय यार मला गुगलला विचारायची किंवा युट्यूबवरती. I should avoid that.
लग्नाच्या आधी मी स्वीट वाटत होते, आता काय वाटते?
तू सांग.
आता जास्तच स्वीट वाटते.
प्लीज.
इतकं स्वीट की मुंग्या लागतील,
नाही, परत नाही, व्यवस्थित.
मुंगळे लागतील, मुंगळे मोठे मोठे.
मला लग्नानंतर हा स्वीट वाटला होता आणि आता जरा लईच स्ट्रिक्ट वागायला माझ्याशी.
काय काय कडू.
खडूस झाला खडूस खरंच. काय पण मी बोलले की असं अंगावर येतो वाच करून.
बरं हिचं काय बघ,
<laughs> काय ती ऍड आल्यावर यायला लागल्या बघ. धर जा जा गो. बर गेली. तुझं सांग ना, तुझं लग्नानंतर खरोखर सांगूच काय.
खरं खरंच सांगितलं मी गोड,
आता बोलतोय कॅमेऱ्यावरती, नंतर शिव्या घालायला सुरू करतोय.
किती गोड गोड गोड.
कायम रागवत असतो अरे माणूस मला खरंच.
कोणाला पटेल?
ह्यांना पटेल ना?
नाही पटणार.
ऑब्विसली सगळ्यांना वाटेल की मी किती बघा किती गोड माणूस आहे हा.
माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघून वाटते मी हा माणूस ज्याला मायग्रेन चालू आहे सकाळपासून झोपून काढले नाही.
हा, सगळ्यांना वाटणार की मायग्रेन माझ्यामुळेच झालेला आहे.
<laughs>
<laughs> कारण ते ओव्हरऑल वर्ल्ड वाईड ट्रुथ आहे की बायको कुसड म्हणजे काय म्हणतात त्याला, खूप खडूस असते.
खडूस.
पण माझं नाही आहे. मी दिवसातून ह्याला 10 वेळा सॉरी बोलते, 10 वेळा.
वर्ल्ड वाईड
हा एकदा पण सॉरी नाही बोलत मला.
असं काहीच नाही.
प्लीज.
10 वेळा सॉरी काय म्हणायची गरजच येत नाही.
आणि जरी काय माझी जरी चूक असेल तर मीच सॉरी बोलते. ह्या बाबतीत हा बायको आणि मी नवरा झाले.
लग्नाच्या आधी मी स्वीट वाटत होते, आता काय वाटते? आता पण स्वीटच वाटते. आता पण स्वीटच वाटते.
बर. गिनीज.
तुला हा नेक्स्ट क्वेश्चन, तुला एक दिवस फ्री दिला तर पहिलं काम काय करशील? मी गायब होणं की <laughs> सायलेंट मोडवर ठेवणं?
कळालं. तुला एक दिवस फ्री दिला तर पहिलं काम काय करते? मी गायब होऊ, मी गायब होणार. मी सायलेंट मोडवर नाही जाणार.
काय रे?
मी गायब होणार म्हणजे इन the sense की मी बाहेर फिरायला जाणार.
मग साराला आमच्यासोबत ठेवून जा काय.
ऑब्व्हियसली साराला तुला घेऊन जाणार ना मी. एकटी फिरून मला काय एवढं एन्जॉयमेंट येणार आहे काय? नाहीतर मी हा गायब होणार म्हणजे मी मॉलडीव्हला जाणार परत. असलं भारी यार, खूप छान होतं यार मॉलडीव्स. आम्ही आमच्या हनीमूनसाठी गेलो होतो, असलं भारी होतं ना. 4 दिवस राहिलो की परत मग आम्हाला परत जाऊ वाटतं, पण तो कधी वेळ येईल काय माहिती.
स्वप्न बघा परत मोठी मोठी, त्यामुळे स्वप्न साध्य होतील.
साकार पण होतील ना एक दिवशी.
झालं 10 क्वेश्चन. कोण फाईट नंतर अपोलोजाइज करतो
प्रेमाने की डराने?
की डराने?
प्रेमाने की
डराने म्हणजे भीतीने.
भीतीने नाही, ऍक्च्युली प्रेमानेच. मीच बोलतो सॉरी.
sarcasm पॉइझन पेक्षा जास्त डेंजरस आहे.
मी ह्या प्रश्नाचं उत्तर दे आधी. मी बोलते सॉरी. ऑनेस्ट आन्सर सांगायचं, ऑनेस्ट आन्सर.
ऑनेस्ट आन्सर ही सॉरी म्हणते तिची चूक असेल तर, आणि माझी असेल तर
नाही, नाही म्हणत तू, नाही म्हणत सॉरी.
म्हणत नाही.
लई कमी वेळा तू खरंच लई कमी वेळा सॉरी बोललायस मला. ते पण मी बोलवून घेते म्हणून सॉरी बोलतो, नाहीतर हा नाही. त्याला असं वाटतं की मी कधीच चुकत नाही, कायम बायको चुकत असते, म्हणून मी सॉरी बोलते. प्रत्येक फाईट नंतर मी पहिलं सॉरी माझाच असतो. जरी माझं चूक असेल नसेल, मीच सॉरी बोलते.
बर, ही म्हणेल तसं. कोणाचं sarcasm पॉइझन पेक्षा जास्त डेंजरस आहे म्हणजे काय?
म्हणजे जोक्स.
sarcasm म्हणजे जोक्स.
असं काही नाही, चांगलं असतं, पॉइझनच नसतं. उलट हा खूप हसवतो मला. मला नाही, सगळ्यांना हसवतो घरी, खूप हसवतो. मिमिक्री तर असलं भारी करतो सगळ्यांचं, लय भारी करतो.
तसलं काय नाही मी करत, काय सांग.
करतोस, ऍक्टिंग करून दाखवतो सगळ्यांचं सेम आवाज. अरे ऍक्टिंग, चालणं, फिरणं, बोलणं सगळं ऍक्टिंग करून दाखवतो हा.
आता लास्टचा क्वेश्चन आहे. कोणाला परत जरा बघतो,
कोणाला?
कोणाला म्यूट बटन दिलं तर जग शांत होईल?
ऑब्विसली मीच असणार.
म्यूट बटन टू, जग शांत.
मीच असणार ऑब्विसली. मी नाही, सगळ्या जगातल्या बायका, सगळ्या जगात बायकांना mute बटन.
टू, परत जग पेटणार. परत टू, जग शांत. परत टू, जग पेटलं.
नाही, मी नाही, सगळ्या बायकांचं mute बटन झालं की जग शांत होईल. बरं, तर आमचं Q&A roasting session झालेलं आहे आणि तुम्हाला काय वाटतंय आमच्याबद्दल ते प्लीज कॉमेंट सेक्शनमध्ये आम्हाला कळवा.
कळवा
आणि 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 काय,
कमेंटमध्ये. आणि आमचे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि सबस्क्राईब करा. प्लीज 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 सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका मेन. Bye bye.
आला फोन.